Anjali Damania यांनी केली आहे. कोकाटेंची आमदारकी आणि त्यांचं मंत्रीपद रद्द करा अशी मागणी Anjali Damania यांनी केलेली आहे. तेव्हा आता कोकाटे राजीनामा देतात का, अजित पवार काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आमदारकी आणि मंत्रिपदावर राहूच शकत नाहीत. त्यांनी अपील करावं, त्यांनी हायकोर्टात जावं, सुप्रीम कोर्टात जावं, पण ते आमदार आणि मंत्री असूच शकत नाही. याचं कारण असं की सेक्शन आठ हा Representation of People's Act nineteen fifty one या कायद्यानुसार कुठलाही आमदार.